ही काकडी म्हणजे आपण याला तवसं म्हणतात. जेव्हा काकडी मोठी होते आणि तयार होते, पिकते, तेव्हा त्याला तवसं म्हणतात. आणि याचं काकडीचे वडे किंवा मालवणी भाषेमध्ये धोंडास, तर ते धोंडास आहे ना, तर ते आज आपण बनवायचे. त्याच्यासाठी अशी पिकलेली काकडी असते, कारण त्याच्यात त्याच्यात जून बिया जून असतात, तर त्या काढून टाकायच्या असतात. तर सगळ्यात याच्यातला मुख्य घटक आहे तर काकडी. आणि आपण एक पारंपरिक पद्धतीने बनवतोय म्हणून मी हे गावठी सुरई तांदूळ घेतलेले आहेत. हे नॉर्मल तांदळापेक्षा हे गावठी सुरई तांदूळ घेतले आणि हे मी एक आदल्या दिवशी रात्री धुतलेत, वाळवलेत आणि हे खाली फॅनखालीच वाळवायचे आहेत, उन्हात वाळत घालायचे नाही आहेत आणि मग ते भाजायचे. तर आपण भाजताना ते बघूयाच. त्याच्यानंतर लागणार आहे गूळ, तूप, कारण हा रवा तांदळाचा जो जाडसर रवा काढणार आहोत तो भाजण्यासाठी तूप लागणार आहे. आणि आपल्याला हा टेस्टसाठी शेंगदाणे, कारण काकडीच्या रसाची जी एवढी टेस्ट छान येते ना, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये दुसरं काही घालायची गरज नाही. लोक वेलची घालतात, पण ज्यांना आवडत असेल त्यांनी घातलं तरी चालेल.
हात काढ.
आता सर्वात पहिल्यांदा आपण हे तांदूळ भाजून घेऊया. हे तांदूळ मी रात्री धुतलेले आहेत आणि रात्री वाळत घातले आहेत. वाळत घातले आपण फॅनच्या खाली वाळत घालायचे आहेत, कधीही उन्हात वाळत घालायचे नाही आहेत, फॅनखालीच वाळवून सुकवायचे आहेत. तर काल रात्री मी धुवून घेतलेले आहेत आणि आता आपण हे सगळे भाजूया. भाजताना पण आपल्याला खूप खरपूस पण भाजायचे नाही आहेत. भाजून झाले तांदूळ भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याचा जाडसर रवा करायचा आहे आणि तोच रवा त्या ह्याच्यात चाळून घ्यायचा आहे आपल्याला हवा तर, आणि तोच रवा आपल्याला इथे वापरायचा आहे. अगदी बारीक पीठ असेल की नाही तर ते लगेच शिजून जातं. तर बस आता त्याच्यावरती ऐकलं, त्याच्यावरती असं हळूहळू हे कर, शेंगदाणे गूळ दाखवत दाखवत असं त्याच्यावरती ने आणि थांबव. आता भाजलं, आता भाजल्यानंतर दाखव.
शेंगदाणे गुळ खूप लांब आहेत.
हे आपण मंद गॅसवरती भाजून घेतले आणि हे तांदूळ आता आपल्याला फुलल्यासारखे दिसत आहेत बघा. बस, याच्यापेक्षा जास्त काही भाजायची गरज नाही आहे. तर आता मी हे काढणार आहे आणि थंड करत ठेवणार आहे. थंड झाल्यानंतर याचा रवा करणार आहे, जाडसर रवा करणार आहे. खूप जाड पण ठेवायचं नाही आणि बारीक पण ठेवायचं नाही आहे. जाड ठेवला तर तो शिजायला खूप वेळ लागतो, म्हणून आता दोन भाग करूया.
एकदम त्या साईडला थोडं, या साईडला थोडंसं आत. हम्म.
या सगळ्या त्याच्या बिया आहेत. आपण या बिया सगळ्या काढूया आणि हे ताट घेऊया. या ताटामध्ये या सगळ्या बिया
पाठी
आणि या हे जे पाणी आहे हे सगळं गाळून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आणि काकडीच्या किस याच्यामध्येच आपण सगळं धोंडाच बनवायचं आहे. एक्स्ट्रा पाणी शक्यतो वापरायचं नाही आहे. काकडी खूपच सुकलेली असेल तरच आपण ते पाणी वापरायचं. हे पाणी सगळं आपण आता गाळून घेतोय आणि नंतर मग काकडी किसायची आहे. हे मी गाळायला ठेवते आणि आपण काकडीचे चार भाग केले तर मी आता ना त्याची सालं काढून घेते. अशी असं संपूर्ण काकडीची सालं काढून घेऊया. हे मग सगळं साल काढून झालं की किसायला बरं म्हणून मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. हा काकडीचा सगळा किस का आपण करून घेतलेला आहे. तर मी हा एक पेला घेते आणि या पेल्याच्या मापाने आपण सगळं मोजून घ्यायचे. तर किती किसाला किती तांदूळ किती गूळ वापरायचं हे प्रमाण मी तुम्हाला स्क्रीनवरती देते आणि आता मी हे मोजून घेते. तसंच आपण तांदूळ पण मोजून घेऊया आणि हे पाण्यासहितच मोजून घ्यायचंय. पाणी वेगळं आणि किस वेगळं करायचं नाहीये आणि आपल्याला सगळंच घ्यायचंय.
हा ना मी तांदळाचा रवा करून घेतलेला आहे. हा बघा, बारीक पीठ नाही आहे आणि हा तुम्हाला दिसेल केवढा आहे, कारण हा आता शिजायला पटकन शिजेल, कारण पीठ आपल्याला असलं तर एकदम चिकचिकीत होतं, म्हणून जरा जा रवाळ करून घेतलेला आहे. तर त्याच्या आधी आपण तूप टाकायचे. मी मी तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला कसं लागणार आहे त्याच्याप्रमाणे लावायचं आहे. पहिलं मी एक चमचाच तूप टाकते, अजून लागलं तर आपण वापरूया. खमंगपणा येण्यासाठी आपण हे तुपावरती भाजतो आणि तुपावरती भाजल्यानंतर ना हे थोडंसं सुटसुटीत होणार आहे. तुपावरती जरा भाजले, थोडंसं त्याचा कलर बदललेला आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आणि आता हे मी उतरून ठेवते आणि आपण टोप ठेवूया आणि टोपामध्ये पुढची प्रोसेस. इथे पण आपण इथे तूप टाकून घेतोय. याच्यामध्ये मी आता काकडीचा किस टाकणार आहे, दाखवते. आमच्याकडे याच्यामध्ये हळद जिरं हे काही घातलं जात नाही. काही लोक हळद जिरं घालतात कारण त्यांना ती टेस्ट आवडते, तर आम्हाला प्युअर काकडीचं टेस्ट आवडत असल्यामुळे आम्ही बाकीचं काही वापरत नाही, एकदम नॅचरलच ठेवतो. आणि पारंपरिक म्हटल्यानंतर हे असंच सगळं वापरतात पूर्वीपासूनच. याला आता एक उकळी येऊ देत. हे शिजत आलं ना की त्याच्यामध्ये आपण आता गूळ घालायचं आहे. आणि गूळ पण आपण त्या मघाशी जो आपण पेला वापरलेला आहे मोजण्यासाठी, तर त्या मापानेच गूळ वापरायचे.
टाक.
आता आपण याच्यात गूळ टाकूया. याला उकळी येते.
झालं, बंद करते.
हे सगळं एकजीव करू दे आणि उकळी आल्यानंतर आपण तांदूळ टाकायचे आणि याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. तर थांब, मी मीठ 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 टाकताना नाही, हे मीठ आहे.
नाही दिसत आहे. हम्म.
हां, तर मी मीठ थोडंसं आपल्याला चवीपुरतं टाकायचं आहे.
बोल.
हं.
आणि गॅस कमी करते
तुझा हात येतोय जास्त.
मी आत्ताच याच्यामध्ये. गॅस मी कमी केलाय आणि मी शेंगदाणे घालते. हे आपल्या आवडीनुसार आहे किती घालायचे काय ते, पण आम्हाला याच्यात आवडतात शेंगदाणे. मी मुद्दामच सगळ्याची सालं काढलेली नाहीये. आपल्याला वाटलं जर याच्यात पाणी कमी पडतंय तर पाणी गरम करून घालायचे, थंड वापरायचं नाहीये. हे मी तव्यावरती कमी गॅस करून ठेवून दिलेलं आहे. आणि हां, पाच मिनिटानंतर मी झाकण उघडलं तर सगळं घट्ट झालेलं होतं. मी हे ढवळून घेतलं. जवळजवळ ना मी मंद आचेवरती अर्धा तास शिजत ठेवलेलं होतं. अर्धा तास अगदी कमी करून. आणि आता आपण अर्ध्या तासानंतर बघूया काय, तर आपण आता बघूया. दाखव, हे आपलं झालेलं आहे. आपण एक बघूया शिजलंय की नाही. हे बघा शिजलेलं आहे. आता मी गॅस गॅस बंद करूया आपण. आणि हे आपण तसंच ठेवून द्यायचंय आणि उद्या उद्या सकाळी बाहेर काढायचंय. मग ते थंड होऊन एक वेगळी टेस्ट लागणार आहे. काल आपण जे बनवून ठेवलेलं मी रात्री तसंच ठेवलं आणि आता सकाळी हे उघडते. हे थंड झालेलं आहे, तर आपण हे उलटं करूया ताटामध्ये. हं? आता ना आपण परतूया, बघूया हे कॅरमलाइज झालंय काय. हे बघ, हा जो कलर आहे आणि हे जे भाजलेल्याची चव आहे ना, ही आमच्या घरात खूप आवडते. हे अजून व्हायचंय, हे राहू.